हे नमस्कार, मायसेल्फ अशोक तोडमल. सनेज मागच्या सात आठ वर्षापासून भारतामधील चौदा पंधरा राज्यामध्ये हजारो शेतकऱ्याचे खर्च जवळपास साठ सत्तर टक्क्यांनी कमी केलाय आणि उत्पन्न पटीने वाढलं गेलंय.
दोन तीन.
ज्या शेतकऱ्याला दहा हजार लागायचे ते तीन चार हजार लागतात. जिथं एक लाख रुपये खर्च यायचा तिथं तीस पस्तीस हजार रुपये खर्च येतोय. जर खर्च कमी लागतोय, उत्पन्न तीन चार पटीत वाढतंय, मातीची क्वालिटी चांगली आहे, केमिकल मुक्त मी खातोय, लोकांना केमिकल मुक्त विकतोय, तर हे पुण्यकर्म होतो, हा गुड कर्म होतो. आणि ज्या शेतकऱ्याला हे कळले त्यांनी आज जैविक शेतीकडे वळले. भारतात एक राज्य आहे सिक्कीम, तिथं केमिकलच वापरलं जात नाही. ह्याच बेसवर शेतीला वाचवायचे, मातीला वाचवायचे, तर तीन जून ते सत्तावीस जून ह्या पिरियडमध्ये सनेज एक बीज प्रक्रिया अभियान राबवते आणि याच्यामध्ये तीन प्रोडक्ट्स असतील. त्या बीज लावण्याच्या अगोदर, पेरण्याच्या अगोदर त्याच्यावर जर प्रक्रिया केली तर त्या बीजातून निघणार रोपटं, त्याच्यातून निघणारं फळ क्वालिटीचे येईल, त्याला भाव चांगला भेटेल आणि माल जादा निघेल. शुद्ध बीजापोटी फळ रसाळ गोमटी असं तुकाराम महाराज सांगून गेले. तसंच आपल्या शेतीमध्ये जे तुम्ही रोपटं लावताय, जे बीज पेरताय, त्याच्यावर जर ट्रीटमेंट केली तर तुम्हाला फार मोठा फायदा होऊ शकतो. आणि जे प्रगत शेतकरी आहेत, जे तंत्रज्ञानाचा वापर करतात, ते सगळ्या गोष्टी आपल्या तर केमिकल्स बाजूला काढून ऑर्गॅनिक थ्रू जर बीज प्रक्रिया करताय तर फार मोठा फायदा. मी माझ्या शेतीमध्ये वापरत आहे, तुम्ही तुमच्या शेतीमध्ये वापरा आणि कमीत कमी दहा पंधरा शेतकऱ्यापर्यंत याचा अवेअरनेस करून ऑर्गॅनिक शेती करण्यास प्रवृत्त करा. Thank you.